मधील धक्कादायक घटना फेसबुकवर मैत्री कर सत्तावीस वर्ष तरुणीवर बलात्कार उल्हासनगरमधील एका सत्तावीस वर्षीय महिलेवर एका नरादमाने अत्याचार करत तिला ब्लॅकमेल करून तिला लग्न करण्यास भाग पाडल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे महिलेने पोलिसांना दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे की आरोपी तिला सिगरेट आणि गरम तव्याचे चटके देत असे मंगळवारी ही माहिती देताना पोलिसांनी सांगितले की पीडितेची चार वर्षापूर्वी सोशल मीडियाच्या माध्यमातून आरोपीशी मैत्री झाली होती त्यानंतर या घटनांना सुरुवात झाली पीडितेच्या तक्रारीवरून पोलिसांनी अडतीस वर्षीय सुनील हिरानंदानी आणि त्याच्या आईसह त्याच्या कुटुंबातील पाच सदस्यांविरुद्ध एफ आय आर नोंदवली आहे संबंधित आरोपींवर कलमांनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे या प्रकरणी अद्याप कोणालाही अटक करण्यात आली नसल्याचे पोलिसांनी सांगितले आहे पुढील तपास सुरू आहे विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये विनाद चौक येथे राहणारी एक सत्तावीस वर्षाची महिला आहे तिची फेसबुकवरून मार्च दोन हजार एकवीसमध्ये एका मुलाशी ओळख झाली त्याच्यानंतर त्याचे मैत्रीत रूपांतर झाले त्यानंतर सदर मुलाने तिला मैत्रीतून एका उल्हासनगर तीनमधील डॉल्फिन क्लब लॉजवरती नेऊन तिच्याशी शारीरिक संबंध प्रस्थापित केले आणि त्याचा व्हिडिओ घेतला आणि त्या व्हिडिओद्वारे ते व्हायरल करील याची धमकी देऊन तिच्याबरोबर पुन्हा तिला त्याच्याशी लग्न करण्यास भाग पाडले लग्न झाल्यानंतर त्या मुलाने आणि त्याच्या नातेवाईकांनी सासरकरच्या मन अनेक व्यक्तींनी सा सासू असेल नंद असेल इतरांनी मिळून तिला तिच्या वडिलांकडून पैसे आणण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे शारीरिक व मानसिक त्रास दिला त्याच्यामध्ये त्याला वेगवेगळ्या प्रकारे दुखापतसुद्धा केलेली आहे काही रक्कम घरच्यांकडून काही वस्तू आणि पैसेसुद्धा आणायला भाग पाडलेले आहे या सर्व गोष्टीबाबत सदर महिलेने मान्य उल्हास कोर्टामध्ये मा तक्रार दिली प्रिय दिली मान्य न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे विठ्ठल पोलिसांनी गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे सदर गुन्ह्याचा तपास पोलिस निरीक्षक हे करत असून त्याबाबत तपास चालू आहे